रसिको नमस्कार. आज आमच्या पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट द्वारा संचलित अंध मुलांची शाळा भोसरी येथील इयत्ता सहावीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहेत मराठी बालभारती या पुस्तकातली आता उजळेल ही कविता आणि या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. तेव्हा आपण सर्वजण या कवितेचा आनंद घेऊया.
आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार, खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल, लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. वारा हसेल पर्णांत, मुग्ध हिरवे पर्णांत, वारा हसेल पर्णांत, मुग्ध हिरवे पर्णांत. गहिवरल्या प्रकाशी गहिवर मिसळेल, गहिवरल्या प्रकाशी गहिवर मिसळेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.
आनंदात
पारिजात
उधळील
बरसात, आनंदात पारिजात उधळील बरसात. गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.
फुल
फुल न कळत
कळ्यातले
देवदूत, फुल न कळत कळ्यातले देवदूत.
निळा
सोनेरी गौरव दिशांतून उगलेल, निळा सोनेरी गौरव.
दिशांतून उमलेल. आता उजाडेल,
आता
उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.
निळे आकाश दाही
भरून, दिशा उजळून, निळे आकाश भरून, दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल.
दाही
प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल.
आता
उजाडेल,
आता
उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.
आज सारे
भय सरे, ज्योतिर्मय झरे.
पुरी
आज सारे भय सरे, पुरी ज्योतिर्मय झरे.
पहाटेचा
आशीर्वाद
प्राणांतून
उगवेल. पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.